कोण उमेदवार तुम्ही मैदानात उतरवलेले आहे, त्यांची थोडी माहिती द्या.
गव्हाण गटातून निकिता निलेश खारकर या आहेत. वहाल गणामधून वितेश त्र्यंबक पाटील हे आहेत आणि म्हात्रे, आणि गव्हाण गणातून या जिज्ञासा कोहली या ताई उभ्या आहेत.
भारतीय जनता पार्टी ही राज्य केंद्रापासून ते राज्यापर्यंत, स्थानिक स्वराज्य संस्थांपर्यंत पूर्ण पूर्ण फॉर्मला आहे. तुम्हाला काय वाटतं, तुमच्या गटातून आणि गणातून तुम्हाला किती मताधिक्य आणि कसा प्रतिसाद भेटेल मतदारांचा?
नक्कीच, जशी देशात मोदींच्या नेतृत्वाखाली देशात सत्ता आहे, फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली राज्यात सत्ता आहे. मुंबई महानगरपालिका ज्या पद्धतीनं जिंकली, पनवेल महानगरपालिका ज्या पद्धतीने जिंकली, त्याच पद्धतीनं बहुतांश जास्त मताधिक्याने इथली गव्हाण जिल्हा परिषद, वडघर जिल्हा परिषद हे आम्ही जिंकणार आहोत, हा आम्हाला विश्वास आहे.
पंचायत समितीवर कायम शेतकरी कामगार पक्षाचं वर्चस्व राहिलेलं आहे. ते वर्चस्व मोडून काढण्याचा प्रयत्न ह्यावेळी होईल का भाजपकडून?
नक्कीच होईल. आजपर्यंत शेतकरी कामगार पक्षाची सत्ता ही गव्हाण जिल्हा परिषदेवर राहिलेली आहे, परंतु हा नवीन इतिहास हा आम्ही तरुण वर्ग घडवणार आहोत आणि शेका पक्षाचा जो बालेकिल्ला हा जिल्हा परिषदचा होता, सुज्ञ आहे, सुशिक्षित आहे आणि ती नेहमी भारतीय जनता पक्षाच्या पाठीशी उभी राहणार आहे. अमर म्हात्रे म्हणजे भारतीय जनता पक्ष नव्हे, भारतीय जनता पक्ष म्हणजे नरेंद्र मोदी आहेत, भारतीय जनता पक्ष म्हणजे देवेंद्र फडणवीस साहेब आहेत आणि भारतीय जनता पक्ष म्हणजे आमच्या इथले स्थानिक आमदार महेश बालदी साहेब आणि प्रशांतदादा ठाकूर आहेत. यांच्या विकासावर, यांनी ज्या विकास कामं या मतदारात केलेले आहेत मतदारसंघात, याच्यावर विश्वास ठेवून जास्तीत जास्त लोक मतदान करतील हा आम्हाला विश्वास आहे.
ग्रामीण भागामध्ये आपली ही निवडणूक आपण चालवत आहात स्थानिक स्वराज्य.